स्क्रिप्टेड गोष्टी असतात. अरे अय, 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 पवन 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 पवन, ते स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. भांडण करायचे नाहीये, भांडायचे आहे, कुस्ती परत लावायची आहे. पंचांचा निर्णय अंतिम.
हो थांबा, हो थांबा, अहो दम काढा, हो दम काढा.
भांडण करू नका, भांडण करू नका.
हो.
कुस्ती चालू करायच्या अगोदर सर्व प्रेक्षक खाली बसतील, त्याच वेळेस कुस्ती चालू होईल. एकच बाहेर प्रेक्षकांना पाठीमागे कुस्ती दिसत.
ए खाली बसून घ्या भाऊ, इकडच्या बाजूला थोडं.
लाईव्ह चालू आहे.
हे एक मिनिट जरा ऐका की हो जरा शेखर भाऊ, एक मिनिट. प्रेक्षकांच्या माहितीस्तव ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे, याची नोंद घ्या. बऱ्याच जणांचा आक्षेप असतो थापाची कुस्ती का घ्यायची, त्यांनी महाराष्ट्रवाल्यांबरोबर लढावं. दादा, सलमान खान डमी फायटिंग करतो, ती बघायला मात्र तिकीट मध्ये 500 रुपये जाऊत्यात. कमीत कमी कपडे काढून लाल मातीत लढतोय तरी ती पोरगा, त्याच्यासाठी टाळ्या करा की. अरे बाप रे बाप, अद्याप नाही. हो, पवन हरियाणा आणि थापा, शाबास गदालोट. पुन्हा अरे बाप रे बाप, ब्रिज, पुन्हा धोबी. हो, मनोरंजनात्मक कुस्ती, जरा टाळ्या करा त्याच्यासाठी. बघाट बाबा.
निर्णय अंतिम राहील,
बजरंगबली की.
निर्णय अंतिम राहील.
ए पवन, ये आजा अंदर आजा. पवन चला मध्ये या.
कुस्ती चालू करा, कुस्ती चालू करा. पंचांचा निर्णय अंतिम राहील,
दादा कसं आहे डायरेक्शन? पकाट फिल्म आहे का नाही? शाबास.
खाली बसून घ्या प्रेक्षक, खाली बसा.
आणि कुस्तीला पंच म्हणून अमरभाऊ फुगे, त्यांनाच कळालं आता थांब अंगास.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. आजी भाऊ गावडे यांच्या चालू कुस्ती 5000 रुपये, 5000 रुपये.
अरे बापरे बाप, अरे हो शाबास. अहो त्याच्या डोक्यावर उडी मारायला पण फिटनेस लागतो, एवढं सोपं आहे का? हप्ते हप्ते आणि ब्रिज. हो अरे बाप रे बाप, पुन्हा ब्रिज. अरे खातं नाही टेकलं कुस्ती कर.
कुस्ती झालेली नाहीये.
अहो हे पुणे पुणे इथं खातं टेकावं लागतात.
थापा पडलेला राजभाऊ नागशे यांचे 1000 रुपये थापा पडल्यासाठी.
हो टाळ्या करा टाळ्या.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुस्ती झालेली नाहीये.
बोलो बजरंग बली की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती राजाभाऊ राक्षे यांचे 1000 रुपये थापा पैलवानसाठी.
शबास. अरे अरे हो,
बबनराव भोसले यांच्या स्मरणार्थ
ये मध्ये ते अमर फुगे आहे, तिथं दोघाला उचलून घराकडे घेऊन जाईल.
योगेश भोसले यांच्याही 500 रुपये चालू कुस्तीवरती.
हो, कुस्ती करा या. अरे बाप रे बाप, ए शबास.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अंगास आता मिटलं मात्र खरं.
पैलवान अमर फुगे यांच्या समोर चालू असलेली कुस्ती निकालीच होऊन द्यायचे. पैलवान अमर फुगे चालू
निकालीच कुस्ती होणार आहे.
ओ फुटना ए
कुस्तीवरती गोकुळाबा शिंदे यांचे 2000 रुपये, सुधीर भाऊ गव्हाणे यांचे 1000 रुपये पैसे जमा आहेत.
कुस्ती शौकीनांच्या
अरे बाप,
यांचे 1000 रुपये, अजित भाऊ गव्हाणे 5000 रुपये, शेखर भाऊ लांडगे यांचे
डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे.
अहो मनोरंजनाची कुस्ती आहे.
1000 रुपये, राजभाऊ राक्षे यांचे 1000 रुपये,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून दाद द्या जरा त्या पोरांसाठी. हे दाखवायला सुद्धा कला लागते.
मल्हारी गवळी यांचे 500 रुपये, आमदार महेशराव लांडगे यांचे 5000 रुपये, युवा नेते संतोष भाऊ काळूराम लांडगे यांचेही 1000 रुपये चालू कुस्तीवरती.
बाळासाहेब लांडगे वाजताचे 1000 रुपये. शेखर भाऊ, शेखर भाऊ,
गोकुळाबा शिंदे यांचेही 2000 रुपये,
बाळासाहेब लांडगे वाजता माझ्या शेजारी बसले, त्यांचे 1000 रुपये तेवढे नंतर जमा करून घ्या. हा, धन्यवाद. आणि एक लंगी भरलेली आहे इकडं.
योगेश मस्के यांचेही 500 रुपये.
अरे थांबा की, होऊ दे की जरा. हा, ए नळ्याला नको हात लाव, बसा खाली, काय होत नाही.
चालू
हे सगळं मनोरंजनात्मक स्क्रिप्टेड गोष्टी असतात. अरे ए, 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 पवन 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 पवन,
पंचांचा निर्णय अंतिम राहील. भांडण करायची नाहीये, भांडण करायची नाहीये. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा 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 हा, ओ ओ ओ ओ ओ, ते स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे.
कुस्ती परत लावायची आहे, कुस्ती परत लावायची आहे. पंचांचा निर्णय अंतिम.
हो थांबा, हो थांबा, अहो दम काढा, हो दम काढा, हो अहो दम काढा दोघं पण.
भांडण करू नका, भांडण करू नका. पंचांचा
त्यांच्या स्क्रिप्ट मधला तो प्रकार आहे. घ्यावरती देवा आजा उपर स्क्रिप्ट, अहो स्क्रिप्टी मधला मनोरंजनाचा प्रकार आहे तो. ती कुस्ती लावली तर तेवढं आपण बघायची तयारी ठेवली पाहिजे. यामध्ये पवन बीच में चलो, थापा बेलन बीच में चलो. हा हा, एक तर शबास, अगा करा टाळ्या. आता आता बघितलं का? शबास. हो, अरे बाप रे बाप, करा की टाळ्या.
हो! शाबास. पुन्हा पुढं ब्रिज. अरे बापरे, करा की टाळ्या. Deva Thapa.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे. मनोरंजन कुस्ती. वा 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 वा, छान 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 छान.
हो शाबास. दोघी. हो.
चितपट कुस्ती
Deva Thapa विजय झाला.
थापा पैलवान विजयी. उत्सव कमिटीच्या वतीने सरचे स्वागत. काका पैलवान आपल्या वैयक्तिक रक्कम घेऊन जाते. राजभाऊ राष्ट्र यांचे 1000 रुपये.
लांडगे मैदानात थांबतील.
गणेश भाऊ फुगे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत आहे.
बाकीच्या सर्वांना विनंती, सर्व पंचांना विनंती, आपण थोडा वेळ खाली बसून घ्या. शेवट.